राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत वाटप प्रक्रियेला गती. रब्बी हंगाम विशेष मदत अपलोड केलेले खातेदार एकोणतीस हजार सहाशे पंचावन्न. उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. जालना जिल्ह्यातील अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून अनेक बहिणी बाद होणार. ई के वाय सीची अट बंधनकारक केल्याने लाभार्थी बहिणींमधून नाराजीचे वातावरण. अतिवृष्टीतील नुकसान भरपाई बँक खात्यात जमा. बँकेत अनुदान घेण्यासाठी लाभार्थींची गर्दी. खात्यात बारा पॉईंट सतरा कोटी रुपये जमा करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. रब्बीसाठी दोन पॉईंट शहाण्णव लाख शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटींची मदत. हेक्टरी दहा हजार रुपये याप्रमाणे अनुदान खात्यात जमा. फार्मर I D आवश्यक. तहसीलदारामार्फत शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आल्या. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. कोणत्या तालुक्यात किती लाभार्थी आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. तांत्रिक अडचणीमुळे नुकसानग्रस्त चाळीस हजार शेतकऱ्यांचे डीबीटी पेमेंट फेल. मदतीपासून शेतकरी राहणार वंचित. वेबसाईट उघडेनात. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. चांगल्या उत्पादनाची शेतकऱ्यांना आशा. शेतकरी गुंतले रब्बी पिकांच्या पेरणीत. थंडीचा जोर वाढल्याने तूर पिकांना याचा फायदा होणार. रब्बी पिकांना अनुकूल वातावरण आहे. अनुदानावरील बियाणे शेतकऱ्यांना मिळेना. आपल्या देशामध्ये नोकऱ्यांची लाट आली आहे. भरतीमध्ये झाली सतरा टक्क्यांनी वाढ. डिजिटल जीवन प्रमाणपत्र काढले आहे का? अन्यथा पेन्शन नाही मिळणार. एक ते तीस नोव्हेंबर दरम्यान केंद्र सरकारची मोहीम सुरू आहे. वेळेमध्ये प्रमाणपत्र सादर करणे अत्यावश्यक. पशुपालकांना कृषीच्या दराने मिळणार वीज पुरवठा. पशुपालकांना दिलासा. आता शेतीपूरक व्यवसायाला मिळणार चालना. चणचण असली तरी सिंचन होणार. प्रति थेंब अधिक पीक घेता येणार. सूक्ष्म सिंचनासाठी अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यांना नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदानाचा लाभ मिळणार. कापसाला सात हजार रुपये, वेचणीचा खर्च दोन हजार. दुहेरी फटक्याने सोयगाव तालुक्यातील शेतकरी झाले त्रस्त. मशागत, फवारणी, वाहतूक खर्च भागविणे झाले अत्यावश्यक. आता शेतकऱ्यांनी धान खरेदी केंद्र सुरू करा यासाठी मागणी केली आहे. पीक विम्याच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची फसवणूक. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान होऊन देखील पीक विमा मिळेना. शेती कुंपणासाठी तारेची जाळी पंच्याऐंशी टक्के अनुदान. कृषी विभागाची योजना. अर्ज भरण्यास झाली आता सुरुवात. मजुरीचे दर वाढले आहेत. यांत्रिक शेतीचं शेतकऱ्यांसाठी तारक. एक एकर मका सोंगणीसाठी दहा हजार रुपयेपर्यंत खर्च येतो. शेतकऱ्यांनी खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर I D होईल पाच वर्षासाठी ब्लॉक. कारवाई टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी खबरदारी घेणे गरजेचे.
मुले शिकणार, मनसोक्त बागडणार, आता एकशे तीस अंगणवाड्या स्मार्ट होणार. आदर्श अंगणवाडी बालकांच्या सर्वांगीण विकासाचा निर्णय, महत्त्वाकांक्षी योजनेला मंजुरी देण्यात आली. आज सोयाबीनचा दर प्रति क्विंटल साठ रुपयांनी उतरला आहे. अतिवृष्टीने जमीन पूर्णपणे खरडून गेल्या. अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांसाठी एकोणवीस कोटी रुपये द्या, बीड जिल्हाधिकाऱ्यांनी आयुक्तांना दिले प्रस्ताव. पांढऱ्या सोन्याला मिळतोय मातीमोल भाव, कापूस उत्पादक झाले हवालदिल. सरकारी कापूस खरेदी केंद्र त्वरित सुरू करा, शेतकऱ्यांकडून होत आहे मागणी. अतिवृष्टी बाधितांना सातशे पंचेचाळीस कोटी रुपये उपलब्ध, वितरित झाले एकशे त्रेचाळीस कोटी. सततचा पाऊस, अतिवृष्टीचे नुकसान, वाढीव निकषाने शासन मदत. बेदाण्याला सांगलीत उच्चांकी चारशे पंचवीस रुपये दर, दिवाळीनंतर किलोला पंचवीस ते तीस रुपयांची वाढ, आवक घटली. शेतकरी संकटात, हमीभावापेक्षा कमी दराने शेतमाल विकण्याची वेळ, आर्थिक परिस्थितीमुळे अडकलेल्या शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांकडून होत आहे लूट. सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू करा. नंदुरबारातील केंद्रात चौदा नोव्हेंबरपासून सीसीआयकडून एकरी साडेचार क्विंटलची घातली आहे मर्यादा. खात्यात पैसे जमा, पण मदत कोणत्या योजनेची हे स्पष्ट होत नाही. त्यामुळे अनेकांना मेसेज न मिळाल्याने बँकेत तपासणीसाठी धाव घ्यावी लागत आहे. खताची दरवाढ उठली शेतकऱ्यांच्या मुळावर. रब्बी पेरणी सुरू आहे. युरिया खतेही अधिक दराने विक्री होत असल्याची ओरड. दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपयांपर्यंत झाली आहेत भाववाढ. हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत रब्बीची पंधरा टक्केच पेरणी, पंचवीस हजार एकशे अठ्ठावीस हेक्टर क्षेत्रात झाली पेरणी, हरभऱ्यांचे क्षेत्र वाढले. परभणी जिल्ह्यात दोन हजार सातशे क्विंटल हरभरा बियाणे शेतकऱ्यांना अनुदानावर मिळणार. दिव्यांग बांधवांसाठी मोफत ई के वाय सी नोंदणी अभियान, आमदार अनुप अग्रवाल यांची एबी फाउंडेशनचा पुढाकार. धुळे जिल्ह्यातील अपडेट. कापसाला सात हजार एकशे एकवीस रुपयाचा भाव, एक हजार क्विंटल कापूस आला विक्रीसाठी. अतिवृष्टीमुळे कापसाची प्रत झाली खराब. हिंगोली जिल्ह्यामध्ये हट्टा येथे अतिवृष्टीने केळीचे नुकसान, शेतकरी अडचणीत, अनुदानाची प्रतीक्षा. आता शेतकरी मित्रांनो, वीज बिलांवरचे नाव बदलता येईल. ऑनलाईन अर्जांना स्वयंचलित मंजुरी. आता ग्राहकांना डिजिटल सेवांचा लाभ, ॲप आणि संकेतस्थळावर करता येईल अर्ज. छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार, पंचवीस वर्षांपर्यंत मोफत वीज मिळणार. एक किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, घरगुती वीज ग्राहकांना मिळणार लाभ, शासनाची योजना.
प्रत्येक योजनेसाठी नवे प्रमाणीकरण, शेतकऱ्यांची झाली डोकेदुखी. एकदा ई के वाय सी केल्यानंतर देखील नव्याने योजनेसाठी पुन्हा ई के वाय सी करावी लागत आहे. पपईला प्रति किलो आठ रुपये अकरा पैशांचा दर. शेतकरी व व्यापाऱ्यांच्या बैठकीतील तोडगा. शहादा येथे झालेल्या बैठकीत घेतला महत्त्वाचा निर्णय. नऊ रुपये किलोप्रमाणे दर देण्याची मागणी शेतकऱ्यांची होती. सोयाबीनसाठी लागतोय अंगठा, तासनतास रांगा, सतत चकरा मारून दुखत आहेत टाचा. आसमानी संकटानंतर शेतकऱ्यांवर सुलतानी संकट. आता वाळूसाठी बांधकाम थांबणार नाही. कृत्रिम वाळूचे प्रकल्प दुप्पट होणार. वाळू धोरणात सुधारणा. जिल्हास्तरीय मर्यादा शंभर युनिटपर्यंत नेण्याचा जिल्हा अधिकाऱ्यांना अधिकार. उद्योजकांना प्रतिब्रास चारशे रुपयांची सवलत देखील देण्यात आली. केळीच्या दरात घसरण, उत्पादक आर्थिक संकटात. सध्या बाजारात केळीला तीन ते पाच रुपये दर मिळत असल्याने नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. शेतकऱ्यांनो, रब्बीचा विमा भरला आहे का? पंधरा डिसेंबर शेवटची तारीख आहे. नांदेड जिल्ह्यात आतापर्यंत सातशे चोवीस जणांनीच अर्ज केला. मुदतीत भरावा लागणार तुम्हाला पीक विमा अर्ज. नैसर्गिक आपत्तीपासून पिकांना मिळणार संरक्षण. हरभऱ्याच्या पिकात सोयाबीनचे अतिक्रमण, अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे नुकसान झाले. यात मोठ्या प्रमाणात शेंगा फुटल्याने आता सोयाबीन उगवत आहे. शेतकऱ्यांपुढे आणखीन एक संकट. कपाशीवर लाल्याचा कहर, उत्पादनामध्ये पुन्हा आता घट होणार. सोन्याच्या दरामध्ये आज दोन हजार रुपयांनी वाढ झाली. आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उताराचा परिणाम. दहा ग्रॅम सोन्याला एक लाख सत्तावीस हजार रुपये मोजावे लागतात. रब्बीच्या पेरणीला सुरुवात झाली. हेक्टरी दहा हजार रुपयांच्या मदतीचा आधार कधी मिळणार? तीन हेक्टरच्या मर्यादित दहा हजार रुपये मदतीला मंजुरी देण्यात आली. तीनशे तेवीस कोटी रुपयांची मदत मंजूर देखील करण्यात आली. डीबीटीद्वारे खात्यात कधी जमा होणार मदत? अकोला जिल्ह्यातील अपडेट. पिकांवरील मर रोग टाळण्यासाठी आधीच बीज प्रक्रिया पूर्ण करावी, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता लवकरच मिळणार. याबद्दलची सविस्तर अपडेट आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. कृषी विभागाचा कानाडोळा, महाबीज शिरजोर, अनुदानावर हरभरा आला, गहू बियाणे गायबच. शेतकऱ्यांच्या खात्यातील मदतीला बँकेचा होल्डचा अडथळा, शेतकऱ्यांचा बँकेला कुलूप ठोकण्याचा इशारा. वर्धा जिल्ह्यातील प्रकार. धान खरेदी केंद्र सुरू होण्याच्या प्रतीक्षेत शेतकरी, ऑनलाईन नोंदणी देखील बंद. धान खरेदी होणार कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. तुरीवरील किडीचा वाढला प्रादुर्भाव, उत्पादनामध्ये घट येण्याचा धोका, तात्काळ उपाययोजना करा, कृषी मंडळ अधिकारी यांचे आवाहन.